Kolhapur मध्ये खून होतो, काही दिवसामध्ये आरोपी पकडला जातो, त्यानंतर तो जेलमध्ये जातो, नंतर त्याला जामीन मिळतो आणि तो जेलमधून बाहेर येतो. पण या सगळ्या काळामध्ये ज्याचा खून झाला आहे त्याचा मुलगा हा वडिलांच्या खुनाचा बदला घेण्याचा प्लॅन करतो, पण या ठिकाणी भलतीच घटना घडते. आता हे प्रकरण नक्की काय आहे, मुलगा वडिलांच्या खुनाचा बदला घेतो का आणि याच्यामध्ये एक निष्पाप व्यक्ती कशा पद्धतीनं अडकते, हे सगळं बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे 19 नोव्हेंबर 2024, वार आहे मंगळवार, वेळ आहे साधारणपणे दुपारच्या 4ची. ठिकाण आहे kolhapur जिल्ह्यामधलं गडहिंग्लज तालुका आहे, त्या ठिकाणचं बिद्रेवाडी हा परिसर. आता या परिसरामध्ये एका तरुणावरती हल्ला झालाय अशी माहिती गडहिंग्लज पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. बिद्रेवाडी गावामध्ये पोलीस म्हणजे बिद्रेवाडी गाव जे आहे त्या भागामध्ये नेसरी रस्त्यावरती एक तरुण रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. आता स्थानिकांच्या मदतीने मग पोलिसांनी सगळ्यात अगोदर जखमी व्यक्ती जी आहे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं, त्यांच्यावरती उपचार सुरू केले होते. पण दुर्दैवाने उपचारापूर्वीच रक्तस्राव झाल्यामुळे रस्त्यातच त्यांचा मृत्यू झालेला होता. डॉक्टरांनी रुग्णालयामध्ये मयत घोषित केलं आणि त्या व्यक्तीबरोबर ते नेमकं काय घडलेलं होतं आणि या व्यक्तीचा अपघातात मृत्यू झाला की त्याच्यावरती कोणीतरी हल्ला केला होता आणि जर हल्ला केला असेल तर तो का केला आणि या सगळ्याचा तपास सुरू झालेला आहे. मयत व्यक्ती जे आहेत त्या बिद्रेवाडी या भागातीलच आहेत. त्यांचं नाव आहे अजित उर्फ गोपाळ मारुती गुरव. यांचं वय साधारण 45च्या आसपासचं आहे. आता मयत व्यक्तींच्या कुटुंबाला त्यांचे कोणी मित्रमंडळी वगैरे गावातली मंडळी यांनी माहिती दिलेली होती आणि त्यानंतर गावकऱ्यांनी आणि प्रत्यक्षदर्शी व्यक्तींनी जे घडलं ती हकीकत सांगितलेली होती. त्यांनी हल्लेखोरांना पाहिलेलं होतं. हल्लेखोर दोन तरुण होते आणि दोघेही तरुण गावातच राहणारे होते. एक होता लखन परशुराम नाईक आणि दुसरा होता आकाश उत्तम नाईक. दोघेही एकमेकांचे नातेवाईक होते आणि पोलिसांनी मग लागलीच त्यांच्या घरी माहिती घेतली, घर गाठलं, पण ते घरी नव्हते. त्यानंतर त्यांचा आजूबाजूला शोध घेतला. दोन पथकं शोधामध्ये पाठवलेली आहेत आणि इकडं पोलिसांनी मग मयत अजित गुरव जे आहेत त्यांचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला होता. त्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली आणि दुखापत झाली, रक्तस्राव झाला आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असं उघड झालेलं होतं, समोर आलेलं होतं. आता पोलिसांनी नेमकं घटनास्थळी काय घडलेलं होतं याची माहिती घ्यायला सुरुवात केली होती. तर घटनास्थळी एक बॅटरी दिसून येत होती आणि त्या बॅटरीला रक्त लागलेलं होतं आणि बघ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की संशयित जे आहे ते 19 नोव्हेंबर 2024ला मंगळवारी दुपारी साधारण 2-2:30 वाजायच्या सुमारास म्हणजे लखन नाईक आणि आकाश नाईक या दोघांनी अजित गुरव यांच्यावरती बॅटरी फेकून मारली आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला.
आता घटना समजली, मात्र हा हल्ला का केला होता याचा तपास बाकी होता. संशयित व्यक्तींचा सगळीकडे शोध चाललेला होता. त्यानंतर अवघ्या 2-3 तासामध्ये पोलिसांनी सगळी यंत्रणा कामाला लावली आणि आकाश आणि लखन या दोघांनाही त्यांचा ठावठिकाणा शोधून काढला आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी लिंगनूर पोलीस चौकीजवळ सापळा रचला आणि यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशीला सुरुवात झाली. या तपासामध्ये वेगळंच प्रकरण समोर आलेलं होतं. आता हे जे संशयित मारेकरी होते आणि मयत व्यक्ती यांच्यामध्ये कोणताही वाद नव्हता. या हल्लेखोरांना त्यांना मारायचं नव्हतं, यांचं टार्गेट वेगळंच होतं. खून मात्र वेगळ्याच व्यक्तीचा झालेला होता आणि ज्याचा खून करायचा होता तो मात्र वाचलेला होता, पण तिसऱ्याच व्यक्तीचा या ठिकाणी बळी गेलेला होता. पण हे सगळं का घडलेलं होतं, हे प्रकरण काय होतं? हे प्रकरण होतं खुनाचा बदला खून. kolhapur जिल्ह्यामधलं गडहिंग्लज या ठिकाणचं बिद्रेवाडी हा भाग जो आहे त्या भागामध्ये आकाश नाईक यांचा परिवार राहतो आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये वडील आहेत उत्तम भरमू नाईक, यांचं वय साधारण 50च्या आसपासचं आहे. तर त्यांच्या परिवारात पत्नी, मुलगा आकाश आणि इतर सदस्य अशा पद्धतीनं हा परिवार आहे. शेतकरी कुटुंब आहे आणि यांच्याच घराच्या जवळ सचिन भीमराव नाईक यांचं कुटुंब राहत आहे. आणि पाठीमागच्या काही काळापासून या दोन परिवारामध्ये वाद सुरू आहे, भांडणं सुरू आहेत. पण याच वादातून भविष्यात किती भयंकर घटना घडणार होती याची कोणीही कल्पना केलेली नव्हती. तारीख आहे 7 जानेवारी 2024, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये घडलेली घटना. आणि त्याच्यानंतर त्याचं ॲक्शनला रिॲक्शन, म्हणजे अगोदर ती घडली त्याच्यामुळे दुसरी घटना घडलेली होती. तर जानेवारीमध्ये उत्तम नाईक आणि सचिन नाईक दोघंही जेवण झाल्यानंतर 7 तारखेला जेवण झाल्यानंतर घराच्या कट्ट्यावरती बसलेले होते. आता यावेळेस या दोघांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि माझ्या बायकोकडे सारखं का बघतोस, तुला जिवंत सोडणार नाही अशा पद्धतीनं म्हणून सचिनने उत्तम नाईक यांना धमकावलं आणि दोघांच्यामधली भांडणं सुरू झालेली होती. आणि काही माध्यमातून अशीही माहिती समोर येते की यांच्यातील वाद जो आहे तो अवैध दारूची टीप पोलिसांना दिल्याने झालेला होता, तर काही ठिकाणी नातेवाईक महिलेवरून वाद झालेला होता. पण काही जरी असलं तरी यांचा जो वाद झाला त्या वादाने भयंकर रूप घेतलं आणि हा वाद विकोपाला गेला होता. बाजूलाच पडलेली लाकडी दांडकं होतं, ते दांडकं सचिन नाईक यानं उचललं आणि तो चिडलेला होता, त्यानं ते उचललं आणि उत्तम नाईक यांच्या डोक्यामध्ये त्या लाकडी दांडकं आहे त्या दांडक्यानं मारहाण करायला सुरुवात केली. याच्यामध्ये उत्तम नाईक जे आहे ते प्रचंड जखमी झाले आणि त्यानंतर सचिन तिथून पसार झाला. मुलगा आकाश नाईक आणि गावकऱ्यांनी मिळून मग उत्तम नाईक यांना नेसरी ग्रामीण रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी दाखल केलं आणि तिथून गडहिंग्लज या ठिकाणी त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. त्यांच्यावरती उपचार सुरू होते, पण दुर्दैवाने 14 जानेवारीला त्यांचा मृत्यू झाला होता. आता या हत्येची फिर्याद लक्ष्मण नाईक यांनी दिलेली आहे आणि सचिन नाईक यांच्यावरती गुन्हा दाखल केला, त्याचा शोध चालू झाला होता. नंतर काही दिवस सचिन नाईक फरार राहिला. पोलिसांनी अनेक पथकं बनवली होती, त्यानंतर खबरी ॲक्टिव्ह केलेले होते आणि यावेळेस सचिन हा निपाणीवरून लिंगनूर कापशी या दिशेनं येतो आहे अशी माहिती मिळाली आणि त्यामुळे मग त्या भागात पोलिसांनी सापळा रचला आणि सचिनला ताब्यात घेतला.
काही काळ हा सचिन नंतर जेलमध्ये होता, नंतर त्याला जामीन मिळतो, जामिनावरून तो बाहेर येतो आणि राजरोसपणे फिरायला लागतो. आता ही बाब आकाशला म्हणजेच उत्तम नाईक यांच्या मुलाला कळते. आता हे शेजारी शेजारीत आणि वडिलांचा मारेकरी जो आहे तो अशा पद्धतीनं पाहिल्यानंतर मुलाशी तळपायाची आग मस्तकात जायला लागलेली होती आणि यामुळे मुलानं बापाच्या खुनाचा बदला घेण्याचा प्लॅन केला, त्या कार्याला सुरुवात केली. रेकी केली, पाठलाग केला, माहिती घेतली आणि यासाठी मुलगा आकाशने वारंगी आजरा या भागात राहणारा लखन नाईक यालाही बरोबर घेतलेलं होतं. आणि 19 नोव्हेंबर 2024ला मंगळवारी दुपारी साधारण 2-2:30च्या सुमारास आकाश नाईक आपल्या नातेवाईक लखन नाईक याच्याबरोबरती गावाच्या बाहेर रस्त्यावरती एका गॅरेजवरती थांबलेला होता आणि गाडी दुरुस्त वगैरेचं काम चाललेलं होतं. तेवढ्यात तिथं वडिलांचा मारेकरी सचिन नाईक आणि संशयित आणि त्यांचा मित्र अजित उर्फ गोपाळ गुरव हे त्या ठिकाणी पोहोचलेले होते, टू व्हीलरवरून जात होते. सचिन आणि अजित गुरव हे बिद्रेवाडीवरून हेब्बाळ रोडवरती जात होते. तेवढ्यात सचिन नाईक आणि आकाश नाईक यांचे नजरानजर होते आणि सचिन हा आकाशकडे बघून हसतो. सचिन हसतोय, आकाशला राग येतो, त्याला वाटतं की सचिन नाईक आपल्याला खुन्नस देतो आहे. आणि मग आकाशने लखन नाईक याला सोबत घेऊन सचिन याला संपवण्याचा अगोदरच निर्णय घेतलेला होता. आधीच सचिन नाईक म्हणजे वडिलांची हत्या वगैरे या सगळ्याचा राग होताच आणि त्यामुळे त्याला अजूनच राग आलेला आहे. आणि मग लखनने बाजूलाच पडलेली ती गाडीची बॅटरी होती, ती बॅटरी उचलली आणि आकाश नाईकला दिली. आकाशने बरोबर सचिनवरती निशाणा साधला आणि बॅटरी त्याच्या दिशेनं जोरामध्ये फेकली, नेम लावला. मात्र सचिन त्या ठिकाणी वाचला आणि बॅटरी मागं बसलेल्या अजित उर्फ गोपाळ गुरव यांच्या डोक्याला लागली आणि अजित गुरव जे आहेत ते जागेवरती कोसळलेले आहेत. आणि सचिन नाईक त्या ठिकाणी घाबरला, त्याला वाटलं की आता आपण जर थांबलो तर हे दोघं आपल्यावरती हल्ला करतील आणि म्हणून सचिननं अजितला वाचवण्याऐवजी तिथून पळ काढला. आता अजित गुरव जे आहेत ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बॅटरीबरोबर त्यांची कवटी म्हणजे बॅटरी त्या कवटीवरती वगैरे बसली आणि प्रचंड रक्तस्राव झाला होता. आणि हे बघून आकाश नाईक आणि लखन नाईकसुद्धा तिथून फरार झाले होते. पण त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी लोकांनी हे बघितलेलं होतं, त्यामुळे लागलीच पोलिसांना माहिती देण्यात आली आणि नंतर घटना उघडकीस आली होती. अजित उर्फ गोपाळ मारुती गुरव यांचा याच्यामध्ये या निर्दोष व्यक्तीचा याच्यात मृत्यू झाला. घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी अवघ्या काही तासातच या संशयितांना म्हणजे आरोपी आकाश उत्तम नाईक आणि नातेवाईक लखन परशुराम नाईक या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि दोघांनी आपल्याकडून चुकून खून झाला अशा पद्धतीची कबुली दिली होती. मारायचं होतं वडिलांचा खून करणाऱ्या व्यक्तीला, पण दुर्दैवाने निष्पाप व्यक्तीचा याच्यामध्ये जीव गेला होता. वडिलांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी मुलाकडून अशा पद्धतीनं तिसऱ्याची हत्या झालेली होती. आता या सगळ्या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित अजून नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आणि जर तुम्ही या परिसरातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या प्रकरणामधून धडा काय मिळतो?
तात्कालिक राग हा किती भयंकर ठरतो. जर रागावरती नियंत्रण मिळवलं असतं तर जानेवारीमध्ये घटना घडली नसती आणि जानेवारीमध्ये जर खून झाला नसता, हत्या झाली नसती तर त्याचा बदला घेण्याचा विषयच नव्हता आणि एका निष्पापाचा बळीसुद्धा याच्यामध्ये गेला नसता. म्हणजे तात्कालिक रागामुळे वडिलांची हत्या झाली, मुलगा खुनी बनला आणि एक निष्पाप म्हणजे बळीसुद्धा याच्यामध्ये गेलेला आहे आणि जवळजवळ 4 परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि त्यामुळे आपण आपल्या या माध्यमातून, या DSDच्या माध्यमातून प्रत्येकाला विनंती करतो की जर एखाद्या वेळेस कोणी आपला अपमान केला, कोणी आपल्यावर रागवलं किंवा अशा काही घटना घडतात की ज्याच्यामध्ये आपले तळपायाच्या मस्तकात जाते, प्रचंड राग येतो, अशा वेळी कोणतीही कृती करू नका. जर प्रचंड राग आला तर त्या ठिकाणावरून, त्या मानसिकतेतनं दूर जाण्याचा प्रयत्न करा. पण जर त्यावेळेस कोणतंही कृत्य केलं, माणूस हिंसक बनतो आणि हिंसक बनल्यानंतर तो जे कृत्य करतो त्या कृत्यामधून तो स्वतःला आणि दुसऱ्यालासुद्धा उद्ध्वस्त करत राहतो. त्याच्यामुळे राग पचवायला शिका, अपमान पचवायला शिका, कारण जो अपमान पचवतो तोच पुढं जातो, तोच चांगलं आयुष्य जगू शकतो. पण ज्याला ते पचवता येत नाही त्याच्याकडून अघटित घटना घडू शकतात. याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.